सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरात पर्यावरण संरक्षणाविषयी मोठमोठ्या घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र दुर्लक्ष, निष्काळजीपणा आणि जबाबदारीचा अभाव कसा असू शकतो याचे जिवंत उदाहरण धुळ्यात समोर आलंय. वन विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करणारी आहे. प्रादेशिक वन विभागाच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच उभे असलेल्या झाडाच्या बुंध्याजवळ कचरा गोळा करून त्याला स- साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आग लावली आहे. परिणामी त्या झाडांचा बुंधा मोठ्या प्रमाणावर भाजला, साल काळवंडली आणि झाडाचे दीर्घकालीन नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली. ही बाब सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी गांभीर्याने घेतली असून एकीकडे शासनाकडून झाडे लावा झाडे जगवा अशी मोहीम राबवत असताना दुसरीकडे मात्र धुळे शहरात वन विभागाच्या आवारात भले मोठे झाड जळत असून वन विभाग काय झोपला आहे का असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे बोलतोय. नुकतंच झाडाला पेटवलं गेलं, पर्यावरणाचा ऱ्हास टिकवा का अ, जाळून टाकावा हे जागतिक उदाहरण, जागतिक उदाहरण हे वन विभागाने केलेलं आहे. वन विभागाच्या गेटजवळच एवढं मोठं झाड जळत होतं, हे काय झोपले होते का? हा माझा सवाल आहे. शासन म्हणतं झाडे लावा, झाडे जागवा, वृक्ष जागवा, वृक्ष वाचवा, परंतु या वन विभागाने गेटजवळच एवढं मोठं झाड जाळून टाकलं, याची किंबहुना हे भरपाई देईल कोण? आज हा रस्ता एवढा भारी आहे, याच्यात मोठे मोठे झाडे आहेत, तरी देखील वन विभागाला अक्कल नाही का? याची जाणीव मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून करून देत आहे. झाडे जगवा, झाडे वाचवा हा संदेश आहे, परंतु महा आपला हे जे वन विभाग आहे यांनी काळाची ग- गरज आहे, यांनी ते पाहायला पाहिजे. शहरात असो या वन विभागात असो, यांनी फक्त झाडं टिकवायला पाहिजे. ही माझी नम्र विनंती आहे. जर सर्व जिल्ह्यामध्ये वृक्षप्रेमींनी लक्ष द्यावं आणि या आयुक्तांनी पण लक्ष द्यावं, नाहीतर आम्हाला आंदोलन करण्याशिवाय भाग पडू नका. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.